Sai Prerana Sahakari Bank अंतर्गत लिपिक पदासाठीची भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. पाहू शकता, उपरोक्त संस्था हंगामी स्वरूपाच्या करारावर कनिष्ठ लिपिक पदासाठीच्या 25 जागांसाठीची ही भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. एकूण 25 जागा, अर्हतापात्र फक्त पुरुष उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. यामध्ये वयोमर्यादा पाहू शकता, दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी खुल्या प्रवर्गाकरता 28 वर्षापर्यंत आणि राखीव प्रवर्गासाठी वयाची अट 5 वर्ष शिथिल असणार आहे. यामध्ये पाहू शकता, शैक्षणिक अर्हता, शैक्षणिक पात्रता मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, पदविका किमान 50% गुणांसह उपरोक्त पदवी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर वाणिज्य शाखेचा उमेदवारांना प्राधान्य असेल. संगणक ज्ञान पाहू शकता, MSCIT, word आणि एक्सेलचं उत्तम ज्ञान आवश्यक आहे. त्याचबरोबर टायपिंग मराठी 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट आवश्यक आहे. वेतन श्रेणी पाहू शकता, 11,000 ते 13,000, म्हणजे पदवी 11,000, पदविकासाठी 12,000 इतकी असणार आहे. यामध्ये लेखी परीक्षा उत्तीर्ण उमेदवारांच्या प्रत्यक्ष मुलाखती व वैद्यकीय चाचणीनंतर अंतिम उमेदवार जो आहे हा निवडण्यात येईल. परीक्षा शुल्क 700 रुपये अधिक GST 18% असे एकूण 826 डिमांड ड्राफ्टद्वारे Sai Prerana cooperative credit society payable at Mumbai असे अर्जासोबत पाठवणं आवश्यक आहे. परीक्षा शुल्क हे नॉन रिफंडेबल असणार आहे. इच्छुक उमेदवारांनी जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 15 दिवसांच्या आत आपली माहिती असलेले अर्ज, एक photo, demand draft Sai Prerana cooperative credit society limited यांच्या नावे वरील पत्त्यावर पाठवायचे आहेत. अपूर्ण किंवा उशिरा आलेले अर्ज हे स्वीकारले जाणार नाही आहेत. त्याचबरोबर उमेदवारांनी अर्जासोबत शैक्षणिक पात्रता धारण केलेल्या प्रमाणपत्राचे छायांकित प्रत जोडणं आवश्यक आहे. राखीव प्रवर्गातील अर्जदाराने अर्जासोबत जात प्रमाणपत्राची छायांकित प्रतसुद्धा जोडणं आवश्यक आहे. त्याचबरोबर अर्जामध्ये संपर्कासाठी अर्जदाराने स्वतःचा ईमेल ID व मोबाईल नंबर नमूद करणं आवश्यक आहे. या पद्धतीने पाहू शकता, पात्र उमेदवारांची लेखी परीक्षा 25 मे 2025 रोजी सकाळी 11 ते 1 या वेळेत इंडियन एज्युकेशन सोसायटीच्या पाहू शकता ॲड्रेस आहे या ठिकाणी घेण्यात येणार असून पाहू शकता अधिकचा तपशील दिनांक 23 मे 2025 रोजी उमेदवाराच्या मेल IDवर पाठवण्यात येईल. याबद्दल पाहू शकता, इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी 15 दिवसांच्या आत अर्ज करू शकतात. म्हणजे पाहू शकता 20 तारखेपर्यंत तुम्हाला अर्ज करणं आवश्यक आहे. ऑफलाईन पद्धतीने हा अर्ज करायचा आहे आणि अर्जासोबत परीक्षा शुल्क जे आहे डिमांड ड्राफ्ट हे पाठवणं आवश्यक आहे. ॲड्रेस देण्यात आलेला आहे, या ठिकाणी जो तुमचा अर्ज आहे तो पाठवला जाऊ शकतो आणि त्यानंतर 25 मेला ही परीक्षा आयोजित करण्यात आली आहे आणि त्याबद्दलची माहिती तुमच्या मेल IDवर 23 मेपर्यंत पाठवली जाईल. अशा पद्धतीने लिपिक पदासाठीच्या 25 जागांसाठीची ही भरती प्रक्रिया साई प्रेरणा कोऑपरेटिव्ह सोसायटीची आहे, मुंबई यांच्या अंतर्गत आयोजित करण्यात आली आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात.
त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.